तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
अमित देशमुख आणि कदमांना जयंतरावांचा सल्ला घ्या असं खोचक आणि बोचरं अंजन अजित पवारांनी घातलं. काय म्हणाले, चला ते आपण पाहू.
नाही नाही, हे हे क्लिअर आहे मला राज्यात. तुम्हाला तुम्ही अमित देशमुख साहेब, कदम साहेब, तुम्ही दोन फार हुशार माणसं ह्या सभागृहात आहेत, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सदस्य. आणि अध्यक्ष महोदय, नाही ऐकतोय, भारता भारती विद्यापीठाचं सगळं करून ठेवलं पतंगरावनी, त्याच्यावर तू नुसतं ऐकतोय. तू काय केलंय? तू फक्त ते टिकाव म्हणजे झालं. आणि टिकवण्याकरता जयंतरावांचा सल्ला घे, कुठं काही कमी झालं तर. ते वाढवलेलं अजून मला दाखवलं नाही.
जर आपल्याला पुढे जायचं असेल तर कर्ज काढावंच लागतं असं भर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादांनी सांगितलं. ते असं का म्हणाले? का कर्ज काढावं लागतं? कर्ज काढल्याशिवाय देश राज्य पुढे कसं जात नाही, नक्की काय आहे? चला तर मग आपण ऐकू.
<laughs> या सभागृहाच्या माध्यमातून मी राज्याला सांगू इच्छितो, अध्यक्ष महोदय, ज्याला कोणाला पुढं जायचंय त्यांना काही प्रमाणामध्ये कर्ज काढण्याचं धाडस दाखवावंच लागतं. शिलकीमध्ये पूर्वीच्या काळामध्ये काही जण धंदा करत होते, आताच्या काळामध्ये कुठलेही राज्य घ्या, कुठलेही देश घ्या, हे त्या प्रमाणात जर कमी व्याजाने तुम्ही एक टक्का, दोन टक्के, तीन टक्के व्याजाने तुम्हाला कर्ज जर मिळालं आणि त्याच्यातनं तुम्ही प्रकल्प उभा केला आणि तो प्रकल्प समजा आज झाला एक लाख कोटीचा आणि पाच वर्षांनी तुमच्याकडे ते पैसे येणार होते, अहो पाच वर्षांनी तो प्रकल्प जातो दोन लाख कोटीवर. मग आता एक लाख कोटी रुपये, आता अटल सेतू पंतप्रधानांनीच भूमिपूजन केलं, पंतप्रधानांनीच उद्घाटन केलं. आज हा प्रकल्प इथून पुढे करायचा म्हटलं तर किती लाख कोटीत गेला असता.
सोबतच अजितदादांनी विरोधकांना विरोध म्हणून विरोध करू नका अशा पद्धतीचा सल्ला देखील दिला, कारण विरोध केल्याने काही होत नाही. सोबतच त्यांनी सांगितलं की विकास करायचा तर तो हवेत होत नाही. नक्की काय म्हणाले दादा याबाबत तेही ऐका.
विरोध करू नका. विकास करायचा म्हटलं तर हवेमध्ये विमानतळ होत नाही, विकास करायचं म्हटलं तर हवेतनं रस्ते होत नाहीत, विकास करायचं म्हटलं तर हवेत शहर होत नाही. हे आपल्याला जमिनीवरच करावं लागतं, फार तर काही बाबतीत पाण्यावर करावं लागतं, ज्याचा उल्लेख मी आत्ता केला. त्याच्यामुळं एक आपण जरी विरोधी पक्षात असलो तरी विरोधाला विरोध करण्याची भूमिका सोडून द्या.
जो काम करतो तोच चुकतो, जो कामच करत नाही तो कसा चुकेल?
असं सांगताना त्यांनी महामार्गाला विरोध करण्यासाठी जे काही केलं आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनी चार पट पैसे वाढवून दिल्यावर लोक आमच्या मागचे कसे निघून गेले याबाबत सांगितलं. चला ते पण ऐकू.
विकास बाबतीमध्ये हातात हात घालून पुढं चला. त्या ठिकाणी कुठं आमचं चुकत असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही चूक दुरुस्त करू. मी नेहमी सांगतो अध्यक्ष महोदय, जो काम करतो ना तो चुकतो, जो कामच करत नाही तो चुकल कसा? साला कामच करत नाही कसं चुकल कसा? आता कामच केलं नाही तर चुकायचा प्रश्न आलाच नाही ना. म्हणजे मी कोणाचं बोललो नाही, मी सांगतो इन जनरल सांगतो. अध्यक्ष महोदय, केव्हा समृद्धी महामार्ग आज झाला, काही लोकांनी त्यावेळेस विरोध केला होता, आम्ही पण त्या विरोधामध्ये होतो. आम्हाला शेतकरी म्हणायचे नाही नाही आपल्याला विरोध करायचा आहे. मी जयंतराव आम्ही सगळेजण संभाजीनगरला त्या सभागृहात होतो. हे काही काही सातबारा वगैरे आणले होते. जेव्हा या महाराजांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी चार पटीचं पाच पट केलं, सगळे आमच्याकडनं निघून तिकडे गेले आणि पैसे घेऊन मोकळे झाले. तसंच शक्तीपीठाचं होणार आहे.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळगवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.